लोणावळा उपविभागात दोन ठिकाणी पकडले एमडी ड्रग्ज, तीन आरोपी जेरबंद. लोणावळ्यात सुरू आहे संकल्प नशामुक्ती अभियान अंतर्गत तरुणाई ड्रग्जच्या विळख्यात. संकल्प नशामुक्ती अभियान अंतर्गत लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यसाई कार्तिक यांनी 31 डिसेंबर रोजी दोन ठिकाणी एमडी ड्रग्ज पकडले. कार्तिक यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे ही माहिती दिली आहे. पोलीस पथकाने जीवाची पर्वा न करता त्यास सिनेस्टाईल पद्धतीने ताब्यात घेतले. त्याची झाडाझडती घेतली असता त्याच्याकडे 30 ग्रॅम वजनाचा 90,000 किमतीचा विक्रीसाठी आणलेला एमडी हा अंमली पदार्थ व त्याची पॅकिंग व विक्री करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या पॅकिंगच्या प्लास्टिकच्या पिशव्या असा एकूण सुमारे 1,30,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. त्यानंतर रात्री सत्यसाई कार्तिक यांनी पथकासह नायगाव परिसरात सापळा रचत रोशन चंद्रकांत ओव्हाळ, अमित भरत भानुघसरे हे दुचाकीवरून एमडी हा अंमली पदार्थ विक्री करण्यासाठी आलेले असताना त्या दोघांना शिताफीने ताब्यात घेतले. त्यांची झडती घेतली असता दोघांकडे प्रत्येकी 5 ग्रॅम असा 30,000 रुपये किमतीचा 10 ग्रॅम एमडी अंमली पदार्थ मिळून आला. या दोन कारवायांमध्ये 1,20,000 रुपये किमतीचा 40 ग्रॅम वजनाचा एमडी ड्रग व एकूण 2 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला. सत्यसाई कार्तिक यांनी मावळ परिसरात अवैध धंद्यांवर व गुन्हेगारांवर कायदेशीर कारवाईची मालिका सुरूच ठेवली आहे. मावळ परिसरातील ड्रग्जचा वाढता विळखा रोखण्यासाठी व तरुणाईला नशेच्या आहारी जाण्यापासून परावृत्त करण्यासाठी तसेच परिसर ड्रग्जमुक्त करण्यासाठी कार्तिक यांनी संकल्प नशामुक्ती अभियान हाती घेतलंय. जनजागृती करून झाल्यानंतर आता त्याचाच एक भाग म्हणून सत्यसाई कार्तिक यांनी मावळ परिसरातील अंमली पदार्थ विकणाऱ्या गुन्हेगारांविरोधात संकल्प नशामुक्ती अभियान अंतर्गत कठोर कारवाया हाती घेतल्या आहेत. सत्यसाई कार्तिक यांना गुप्त बातमीदारामार्फत अशी बातमी मिळाली की कामशेत पोलीस स्टेशन हद्दीतील मौजे ताजे व नायगाव परिसरातील काही इसम हे मागील काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणावर एमडी या अंमली पदार्थांची अतिशय छुप्या पद्धतीने विक्री करत असून त्यामुळे परिसरातील तरुणाई ड्रग्जच्या विळख्यात अडकत चालली आहे.